काय चालेल. आज रमाईनगर के शहरातील रमाईनगर बीड रोडवरील एक ही सुधारित वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये आपण समस्त भीमसैनिक इथं जमलेला आहात, तर कशासाठी आपण जमलात, काय सांगाल त्याबद्दल आपण?
रमाईनगर म्हणजे हे सर्व हातावर पोट असणाऱ्या लोकांचा विषय आहे. जे की इथले सर्व लोक मोलमजुरी करतात व या ठिकाणी राहतात, त्यांना उदरनिर्वाहासाठी कुठंही नसल्यामुळे ते व हातावर पोट असणारे लोक आहेत व त्यांना राहण्याचं कोणतंही साधन नसल्यामुळे इथं 1995 पासून हे लोक सर्व रमाईनगरमध्ये राहतात. पण आमच्या समाजातील काय भडवे, दलाल व काही मॅनेजमेंट झालेले अधिकारी, प्रशासनातील जे काही मॅनेजमेंट अधिकारी झाले, ज्यांनी या रमाईनगरच्या माध्यमातून स्वतःच्या हाते पिवळे करून घेतलेत, असे अधिकारी प्रशासनाच्या माध्यमातून या रमाईनगरच्या वस्तीवर दबाव आणून हे रमाईनगर खाली करण्याचा प्रयत्न करीत आहेत. पण आम्ही या ठिकाणी जे भीमसैनिक आहेत, आम्ही दलित चळवळीचे सर्व भीमसैनिक आहेत, रोहित कसबे असतील, अशोक गायकवाड असतील, योगेश गायकवाड असतील, परवीन मस्के, बंडू मस्के, किरण जोगदंड, हे सर्व भीमसैनिक व आमचे जे आता जेवढे लोक आहेत ते कामधंद्याला लोक गेलेले आहेत. आम्ही संध्याकाळी 7 वाजता रमाईनगर या ठिकाणी एक बैठक आयोजित करणार आहोत व प्रशासनाला या माध्यमातून आम्ही इशारा देतात की त्यांनी रमाईनगरकडे थोडं बी जर वाकडी नजर केली तर इथे एखाद्याचा जीव गेल्याशिवाय राहणार नाही. आणि इथली एक जरी महिला जर कोणत्या इथं महिलेला, एखाद्या मुलाला, कुणाला बी बाधा झाली, एखादी जीवितहानी झाली, तर ह्याचा पूर्ण इशारा आम्ही ह्याचे पूर्ण खापर प्रशासनावर फोडणार आहोत व आम्ही आजपासून या लढ्याला सुरुवात केली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून ही वस्ती इथं अस्तित्वात आहे आणि आपण चळवळीच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते आंदोलनं केलेले आहेत, उपोषणं केलेले आहेत, तर आपण काय सांगाल?
सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम. आज रमाईनगर हा प्रश्न जिव्हाळ्याचा निर्माण झालेला आहे. इथे हातावर पोट भरणारे लोक खूप प्रमाणात राहतात, बौद्ध लोक राहतात आणि सर्व 18 पगड जातीचे लोक आहेत तिथे राहणारे. तर आमच्यातल्या काही समाजकंटकाने जो की समजा कळंबचा विषय आहे, अर्जबाजी करून इथं समजा रजिस्ट्री होऊ देणार नाहीत असे करून आणि नंतर विषयाला मॅनेज होऊन 10 ते 20 लाखाचा यांचं डील झालेली आहे. तर ह्या अशा समाजकंटकांना, दलालाला आमचा इशारा आहे आणि प्रशासनाला असा इशारा आहे की येणाऱ्या काळामध्ये जिथं जेवढ्या समजा राहणारी लोकसंख्या आहे तेवढ्या सहित आम्ही सहित जेवढे आमचे दलित चळवळीत काम करणारे जेवढे भीमसैनिक आहेत यांच्यामार्फत आम्ही केज तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा देणार आहोत आणि त्याचं निवेदन आम्ही आज रोजी तहसील ला निवेदन देणार आहोत. आणि दुय्यम निबंधक जे की रजिस्ट्री ऑफिस आहे तिथं सुद्धा आम्ही समजा निवेदन देणार की ती जी झालेली रजिस्ट्री आहे ती कॅन्सल करण्यात यावी आणि येणाऱ्या काळामध्ये दलालांना इशारा आहे किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित राहा, समाजाच्या नावाखाली समाजाची फसवणूक करू नका, एवढं सांगतो. जय भीम.
आताच अशोक गायकवाड आणि लखन हजारे म्हणले की ही खोटी रजिस्ट्री झालेली आहे. नेमकी ही रजिस्ट्री कोणी केली आणि कशी केली, काही आपल्याला माहिती आहे का माहिती त्याबद्दल?
तर ही रशी पहिल्यांदा 30/1 आणि 30/2 असे गायरानाचे भाग आहेत. हे किंवा आडसकरच्या शाळेसमोरील आहे. आडसकरच्या शाळेसमोरील जी समजा गायरान आहे यवत्यामध्ये जो सर्वे नंबर 78 तिथं त्याची अदलाबदल केलेली आहे आणि तीच परत अदलाबदल ह्या ज्या आपण ह्या जागेवर आता समजा रमाईनगरची वस्ती आहे त्या जागेवर 78 सर्वे नंबर यवता आणखी डबल, तर हे तुम्ही समजा डबल कसं काय करतात? तर हे ह्याच्यामध्ये प्रशासनाचा हात आहे. प्रशासनाने ह्याच्यामध्ये पैसे घेतलेले आहेत आणि पैसे घेऊन हा सगळा कारभार जो इथं समजा येत आहेत, नोटिसा देत आहेत किंवा 2-3 दिवसात तुम्ही तुमचं सगळं उचला, पण असं आम्ही इथं एक ईटही उचलू देणार नाही असा आमचा प्रशासनाला इशारा आहे.
जे की गायरान जागेवर जी गोरगरीब ज्याला की कुठं जागा नाही किंवा आता जमीन नाही अशी लोक राहत आहेत, तर शासनाचा काय नेमका असा आदेश आहे का की त्या गोरगरिबांना ते गायरानातली जागा खाली करण्याचा? आपण एक कार्यकर्ते म्हणून काय सांगाल?
हे बघा, विषय असा आहे की केज शहरामध्ये हे रमाईनगर जे वसलेलं आहे, हे रमाईनगरमध्ये जवळजवळ सर्वच आपला दलित समाज सुखाने गुणागोविंदाने नांदत आहे आणि याला काही समाजकंटक लोक त्याला त्याच्या विरोधात त्या रमाईनगर उठवण्याच्यासाठी ते उभा ठाकलेले आहेत. तर आम्ही आमच्या सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून आम्ही असं आवाहन करतो की ते जर उभा जर राहिले तर आम्ही सगळे समाज म्हणून त्यांना आडवं करण्याचा आम्ही पूर्ण पूर्ण ताकदीने प्रयत्न करू. जय भीम.
मामा, आपण या ठिकाणचे रहिवासी आहात, तर आपल्याला नेमका काय त्रास होतो इथं?
त्रास तर आहे जवळ.
रोहित बोला. जय भीम. सर्वप्रथमतः मी प्रशासनाला या एक दोन वाक्य नमूद करू शकतो की पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. आज हे गोरगरीब कष्ट करू लोक या ठिकाणी जगत असताना आणि त्यांचं या ठिकाणी काय 10-10 5-5 मजली माड्या बांधलेल्या नाहीत. या ठिकाणी पत्र्याचे शेड मारून स्वतःचा उदरनिर्वाह करणारा हा समाज आहे. हातावर पोट आहे. आज कमवलं तर उद्या खाणार आहेत. आणि जर या ठिकाणी तुम्ही बुलडोजर चालवून जर यांचे संसार उद्ध्वस्त करणार असाल तर नेमकं या प्रशासनाची मानसिकता काय आहे? राहिला विषय जर जागेचा, शासनाच्या जागेचा, तर या ठिकाणी शासनाचीच असा अधिनियम आहे की ज्या लोकांना राहण्यासाठी जमीन नाही त्यांना घरकुल मंजूर झाले, त्या लोकांना शासनानं जमीन उपलब्ध करून द्यायची. मग ह्यांनी जर जमीन या ज्या जमिनीवर राहत असतील, खात असतील, तर त्यांचा संसार उद्ध्वस्त करण्याचा अधिकार हा कोणालाच नाही. तर प्रशासनाची जर कोणासंग जर मक्तेदारी चालत असेल आणि मांडवली भांडवल करत असतील तर हे चुकीचं आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाऊल टाकताल तर आमच्याशी गाठ आहे. आज या ठिकाणी सर्व भीमसैनिक रस्त्यावर उतरलेले आहेत. जर तुम्ही या ठिकाणी कारवाईचं जर निदर्शनास आलं तर आम्ही उद्या आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या ठिकाणची एक काडी जरी हलली तर सर्वस्व जबाबदार तुम्ही राहताल. या ठिकाणी गोरगरीब कष्ट करू लोक जगतात. या ठिकाणी लहान लहान मुलं राहतात. या मुलांच्या भविष्याचं काय? या मुलांना पुन्हा राहायचं कुठं? जर तुम्ही कुणाचे 10-5 रुपये लाचारी पत्करत असाल आणि इथं भांडवलदारी होत असेल तर यांच्या भविष्याचं कोण पाहणार? मोदी या ठिकाणी प्रशासनाचा जर मोठा GR असेल की यांना जागा द्यायची, तर या मुलांच्या भविष्याचं तुम्ही काय करणार आहात? यांना शिक्षणाची सोय आहे का? या ठिकाणी राहिले त्या ठिकाणी यांना पोटाला अन्न जरी नाही मिळालं तर त्यांना निवारा तरी कमीत कमी मिळावा, यासाठी या ठिकाणी या लोक राहिलेले आहेत. आणि त्यांचा निवारा जर तुम्ही काढून घेणार असाल तर मग तुम्ही कुणासंग तरी मॅनेज झालेला आहेत आणि तुमची कुठंतरी मक्तेदारी चालू आहे. राहिला प्रश्न तर या शहरामध्ये बरेचसे अतिक्रमण आहे. तुम्हाला याच ठिकाणी दलित वस्तीवरच काय म्हणून महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी दलितावर अन्याय चालू आहे. तुम्हाला नेमकं करायचं काय? दलिताचे जीव घ्यायचे आहेत का? मग तुम्ही आमचे जीव घेण्यापेक्षा आम्ही तुमच्या तहसील कार्यालयात येऊन जीव द्यायला तयार आहोत. जर तुम्ही इकडं वाकडी नजरेने पाहिलं तर उद्या आम्ही तहसीलमध्ये येऊन आत्मदहनाचा इशारा दिला आणि आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय भीम.
आपण या ठिकाणचे रहिवासी आहात, तर नेमकं आपल्याला ह्या ठिकाणी कोण तुमचं राहते, ही निवासस्थान उखडून टाकणार आहे, अगर उद्ध्वस्त करणार, असं काय आहे?
या ठिकाणी आता गेली 20 ते 25 वर्षापासून आम्ही रमाईनगरमध्ये इथं रहिवासी आहोत, वास्तव्यास आहोत. आणि इथले सगळे आमचे रहिवासी म्हणजे हातावरलं पोट आहे. प्रत्येकजण आपापल्या मजुरीशिवाय, मजुरी केली तरच ते त्यांचं पोट जगू शकते. आणि इथं असं आहे की संध्याकाळी आल्यानंतर आम्हाला काहीतरी बातम्या मिळतात आणि संध्याकाळी आलेला माणूस जो आहे, कामावून आलेला माणूस आपला टणकून भागून आपला झोपडीमध्ये झोपलेला असतो. काही गावगुंडांनी येऊन दगडफेक केली, काही बाटल्या फेकल्या, हे प्रत्यक्षात घडलं. मग आता या परवाच्या दिवशी मला वाटतं 2 तारखेला पोलीसची गाडी आली. पोलीस म्हणले की तुमचा पुरावा दाखवा, नसता मग तुम्ही खाली करा. 2 दिवसांनी म्हणले तुम्ही खाली करा. मग खाली करायचं तर आमचे हे जे लहान लहान मुलं बाळं आहेत, म्हातारी कोतारी माणसं आहेत, हां, आम्ही जायचं कुठं, राहायचं कुठं, हा प्रश्न आमच्या पुढं पडलेला आहे. सुरुवातीचा प्रश्न फक्त राहण्याचा पडलेला आहे. आता जगण्याचं एक वेगळं साधन झालंय, जगायचं कसं हे झालंय आणि आता राहायचं कसं, हा दोन प्रश्न आमच्या पुढं हे रहिवासी आम्ही इथं पडलेला आहे. आता आम्ही खायचं काय, खायला मजुरीला जावा तर पाठीमागं JCBनं उकरून टाकूत किंवा तुमच्या शेड उठवूत, इथं तुम्हाला राहायचं नाही, इथं हे विकले गेलंय. हे अशा पद्धतीनं आम्हाला वारंवार आम्हाला धमक्या मिळू लागल्यात. मग आम्ही करायचं काय? प्रशासनाला आमची एवढी विनंती आहे, विनंती करून जर प्रशासन ऐकत नसेल तर आम्ही सर्व रमाईनगरमधील जी रहिवासी आहे ती त्यांनी एक निर्णय घेतला आहे की आत्मदहनाशिवाय पर्याय नाही. कारण जगायचं काय, जगण्यासाठी तर मजुरी करावं लागेल. मजुरी करायची म्हणजे बाहेर पडावं लागेल. बाहेर पडायचं म्हणलं तर परत आणखीन इकडं निवारा नाही. हे दोन प्रश्न आहेत, याच्याबद्दल आम्ही तुम्हाला एक विनंती करतो मीडियाला की आम्ही करायचं काय.
हे बघा, मीडियाच्या माध्यमातून आमच्या समाजाचे जे दलाल नेते आहेत त्यांना हे सांगतो की बाबा हो, तुम्हाला जर पैसे जर कमी वाटत असतील तर आम्ही समाजात फिरून पट्ट्या गोळा करून, वर्गणी गोळा करून, दान गोळा करून तुमचे आम्ही घरं भरू. पण ह्या लहान लहान जे आपले दलित समाजाचे लेकरं आहेत त्यांच्या डोक्यावरचा छप्पर घालू नका, तुम्ही लक्षात ठेवा. जय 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 भीम. अरे रमाईनगर उठवणाऱ्याचा धिकार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
अरे समाजाला मॅनेजमेंट झालेल्या गद्दार नेत्यांचा धिकार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
त्यागमूर्ती माता रमाईचा त्यागमूर्ती माता रमाईचा त्यागमूर्ती माता रमाईचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. काही समाजातील दलाल त्यांना की ह्या रमाईनगर बद्दल सगळे कागदपत्र काढलेले आहेत, म्हणले की आम्ही हा लढा शेवटपर्यंत नेणार आहे. फक्त त्यांचा एकच धंदा आहे की त्यांनी हे कागदपत्र त्यांचं पोट भरण्यासाठी काढलेले आहे आणि समोरचा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीकडे त्यांनी वारंवार त्यांची मागणी की आम्हाला एवढे पैसे द्या, आम्हाला तेवढे पैसे द्या.
हो.
तुम्ही जर समाजासाठी खरंच लढत असाल तर तुम्ही आमच्याच सामील व्हा. तुम्ही कागदपत्र काढले, तुमची समजा अभिनंदन आहे, पण त्या कागदपत्राद्वारे तुमचे तुमचे घरं भरू नका. तुम्ही फक्त समाजाला सांगायचं की आम्ही हे सगळं रमाईनगरचं आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. उपोषणाचा इशारा द्यायचा, पुन्हा म्हणायचं वारंवार सुटतंय, तर फक्त ती रजिस्ट्री होऊ देण्यासाठी तुम्ही उपोषण पुढं स्थगित केलंय. तर अशा नेत्यांना आम्हाला एकच सांगणं आहे की बाबांनो, आपला समाज आहे, शेवटी पाय आहेत ते काय पाठीकडे वळत नाहीत गुडघे, ते पोटाकडे वळतात. समाजासाठी तरी एकत्र या आणि तुम्ही जे कागदपत्र सगळे गोळा केलेत ते फक्त ब्लॅकमेलिंग करून फक्त पैसे कमवू नका. समाजासाठी नाही तर समाज तुम्हाला योग्य टायमाला धडा शिकवेल.
कुठं गेला भाऊ? माय भाऊन बोलवले म्हणा, भाऊन बोलवले म्हणा.
ये बाई, ये ये इकडे व्हिडिओ मध्ये, इकडे इकडे.
भविष्यात रमाईनगरचं नेतृत्व करील. नाही नाही, 100%. ते तर पहिला करणार, ते मॅनेज होईल ना.
लगे लगे कुठं टाकू आणि ते आज बैठक होऊन ते आपलं कधी विचारायचं लगेच.